safe music list dot com, royalty free music.
नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये मी फिरोज शहा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण सध्या आहोत रिसोड तालुक्यातील अंचळ या गावात. या गावात मृत्यूनंतरही माणसाला सन्मान मिळत नाही अशी खंत येथील नागरिक व्यक्त करीत आहेत. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती आहे अंचळ गावातली स्मशानभूमी. ही केवळ एक जागा नाही तर प्रशासनाचं उदासीनत उदासीनतेचं जिवंत एक उदाहरण आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आहे. या चिखलातून अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांची कितपत वेदना होत असतील हे शब्दात सांगणं अत्यंत कठीण आहे. आणि त्यात या ठिकाणी पुरातू पुराचा पाहणारा पाणी वाहत येतो. या सगळ्याला कंटाळून अंचळ येथील सामाजिक कार्यकर्ते देवानंद वानखेडे यांनी थेट प्रशासनाला अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला. कारण याआधी त्यांनी वेळोवेळी तोंडी सांगितले आणि पत्रव्यवहार देखील केले, परंतु त्यांच्या मागणीकडे कोणीच लक्ष दिलं नाही. आपल्या बरो बरोबर ते सामाजिक कार्यकर्ते देवानंद वानखेडे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधू. सर्वप्रथम वानखेडेजी, आपलं आपल्या ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आपण सर्वप्रथम सांगा, ही स्मशानभूमीची दुरवस्था कधीपासून आहे?
अ, एक अंदाजे दोन हजार तीनपासून अशीच अवस्था आहे स्मशानभूमीची. पण अ, मला माझ्या मनाला कुठंतरी खंत वाटत होती बऱ्याच दिवसापासून की बा हा सामाजिक विषय आहे आणि ह्यात आपण पुढं झालं पाहिजे. तर अ, त- तसा जर विचार केला तर हा सामाजिक विषय आहे आणि प्रत्येक गावातील नागरिकांनी या कामासाठी चार पावलं पुढं आलं पाहिजे. माझी ही प्रतिक्रिया बरीच दिवसापासून आहे आणि मी प्रशासनाकडे या विषयावर तोंडी बऱ्याच वेळा बोललो, पण मला कुठंतरी वाटलं की बा आपली दिशाभूल होत आहे आणि म्हणून मी कागदोपत्री हा व्यवहार केला. नम्रपणे प्रत्येकाला निवेदन दिलेले आहेत या विषयाबद्दल आणि सतरा तारखेपासून मी अन्नत्याग उपोषणाला नक्की बसणार. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे.
तुम्ही सतरा तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. तुमचं हे आंदोलन नेमकं कशा प्रकारचं असणार आहे?
आंदोलन माझं या ठिकाणी मी अन्नाचा कणहीसुद्धा घेणार नाही. जोपर्यंत माझे हे विषय मार्गी लागणार नाहीत तोपर्यंत मी अन्नाचा कणहीसुद्धा या ठिकाणी मी घेणार नाही. मी मला तर वाटतं की बा मी समाजापेक्षा मी एक खूप छोटा माणूस आहे आणि मी हे काम केलं पाहिजे. आणि मी जास्त मोठा माणूस तर नाही, पण समाजाचा एक छोटासा घटक मात्र नक्की आणि समाजासाठी हे काम मी सातत्याने करत राहणार.
तुमच्या या मागणीसाठी तुमचा प्रमुख उद्देश म्हणजे उद्दिष्ट काय आहे?
उद्दिष्ट म्हणजे एकच की बा आमचं अंचळगाव हे सदन आहे आणि आपल्या गावामध्ये सर्व गोष्टी आहेत आणि स्मशानभूमीच नाही. आणि तातडीनं या कामाची पाठपुरावा शासनाने माझ्या कामाचा पाठपुरावा केला पाहिजे आणि हेच माझं मोठं स्वप्न आहे आणि हे झालं पाहिजे.
तुम्ही याआधी कोणकोणत्या अधिकाऱ्याला पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याकडून काय उत्तर तुम्हाला मिळाले?
पत्रव्यवहार तर नाही केला, पण वेळोवेळी मी तोंडी मात्र नक्की बोललो आणि माझ्या भावनिकरित्या मी ते पत्र पत्रव्यवहारच समजतो, पण माझ्या बोलण्याला त्यांच्याकडून हुलकावणी देण्याचं काम आलं.
तुम्ही आता एक निवेदन आम्हाला दाखवलेत, ते निवेदन तुम्ही कधी दिलेत आणि त्या निवेदनात तुम्ही काय नमूद केलं होतं?
ते निवेदन मी तीस तारखेला दिलेलं आहेत. सन्माननीय गट विकास अधिकारी साहेब रिसोड, सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि सन्माननीय ग्रामपंचायत सदस्यगण आणि सचिव साहेब, सन्माननीय सरपंच साहेब. काल परवा मला असं समजलं, म्हणजे माहीत पडलं की बा मागच्या कार्यकाळ असताना माजी सरपंच सन्माननीय माजी सरपंच असताना यांनी असे विषय हाती का नाही घेतले? तर मला तर वाटतं की बा हे विषय मला विचारल्यापेक्षा त्यांनी त्यांनाच विचारले पाहिजे हे विषय. त्यांच्याकडे त्यांचा मोबाईल नंबर आहेच.
तर प्रेक्षकांनो, ही आहे अंचळगावची स्मशानभूमी आणि येथील रहिवाशांच्या ह्या मागण्या. तर मरणानंतरही माणसाला सन्मान मिळत नाही, ही मागणी काय खूप मोठी आहे का? शासन याकडे याकडे लक्ष देऊ शकत नाही का? तर आपला ग्रामीणच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आग्रही विनंती करतो की येथील नागरिकांची आपण तात्काळ समस्या सोडवावी.